वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 13 या विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार राजूभैया नवघरे यांच्या अथक प्रयत्नातून संपन्न झाले. MAHARASHTRA नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत कारखाना रोड येथील शेख मोमीन यांचे घर ते जवळा खांदरमनपर्यंत सिमेंट रस्ता आणि नाली बांधकाम करणे, कामाची किंमत 2 कोटी 69 लाख. या विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी सर्व प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामाबद्दल तेथील नागरिकांनी आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सबके हाथों से इनॉग्रेशन हुआ और वो कार्यक्रम के अध्यक्ष है हमारे खलील भाई. खलील भाई रहो, वकील साहब हो रहो, ये वार्ड में के हर एक आदमी ने यहाँ के डेवलपमेंट के बारे में ऑफिस पे आके मेरे से सब पाठपुरावा करे. आणि त्याच बाबतीमध्ये आपण बघत असताना की या प्रभाग क्रमांक 13मध्ये आपण विविध विकास कामं करू शकलो. फक्त प्रभाग क्रमांक 13च नाही, तर या विभागातील सगळेच जे एरिया आहेत, ज्या माध्यमातून काही काळामध्ये अल्पसंख्याक एरियामध्ये कामं कमी व्हायचे, पण ते कामं आम्ही या 4.5 वर्षामध्ये बघितलं की आपल्याला काय काय करता येते. अल्पसंख्याक समाज जिथं राहतो, बाकी सगळे एरिया जिथं जिथं आहेत तिथं प्रत्येक समाजासाठी सभागृह असू द्या, शादीखाने असू द्या, हे सगळे कामं करत असताना आपल्या शहरामध्ये जवळपास 1 लाख लोकसंख्या असलेलं शहर आणि या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. यासाठी प्रत्येक वार्डामध्ये आपण रस्ते नाले आहेत तर होतच असतात, पण आपण बघितलं असेल वकील साहब, तुम्हारे जैसे पढ़े लिखा लोग हैं तो अपने भी कौम के लोग आगे जाना, उसमें उसको पढ़ाई.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.